नमस्कार, MY LIFE YOGA AND WELLNESSमध्ये परत एक वेळ आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण डोळ्याचे आजार आणि त्याच्यासाठी करावयाची सूक्ष्म क्रिया बघितल्या किंवा सूक्ष्म व्यायाम बघितले. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डोळ्याचे विकार थांबावेत किंवा ते होऊ नयेत यासाठी कोणती योगासनं करायची आहेत, मुद्रा कुठल्या, प्राणायाम कुठलं करायचं ते पाहणार आहोत. नुसतं योगासनं करून, प्राणायाम करून, मुद्रा करून हे चालणार नाहीये. आपणाला आपल्या आहाराची पण काळजी घ्यावी लागेल, त्याचबरोबर आपला स्क्रीन टाईम पण आपणाला कमी करावा लागेल आणि त्याच्यामुळं ताणतणाव येतोय आणि आपल्या डोळ्याचे विकार आपल्याला होत आहेत. तर ते होऊ नयेत यासाठी किंवा आपणाला रिलीफ मिळावं त्याच्यासाठी कोणती आसनं करायची, त्याचबरोबर प्राणायाम कुठलं करायचं ते पाहणार आहोत. सुरुवातीला उभं राहून करायचे आसनं करूया. शीर्षासन आहे, सर्वांगासन, पश्चिमोत्तानासन आहे, पादहस्तासन आहे. सुरुवातीलाच पश्चिमोत्तासन करूया. पश्चिमोत्तानासन साईड पोज दाखवतोय मी. दंडस्थितीमध्ये बसायचं आहे. त्या सगळ्यांचे व्हिडिओ मी अतिशय सविस्तर बनवलेले आहेत, ते आपण बघू शकता. हात सरळ वरती, कंबर वरती खेचायची अशी आणि हात पुढं प्रेस करायचा आणि असं या पद्धतीनं खाली जायचं आहे. अंगठी पकडा, पुढं खेचा. आपल्या क्षमतेप्रमाणे तीस सेकंदापर्यंत या स्थितीमध्ये आपण राहू शकतोय. त्याच्यानंतर पुढचं आसन आहे सर्वांगासन. पाठीवरती झोपायचं आहे. टाचेला टाच जुळली, अंगठ्याला अंगठा जुळला, हात सरळ शरीराच्या लगत, दोन्ही पाय सरळ एका वेळेस उचलायचे, श्वास घेत, श्वास सोडला, परत श्वास घेत वरती जाऊया आणि कंबर उचलायचे.
शोल्डर स्टँड. या स्थितीमध्ये दहा, वीस, तीस सेकंदापर्यंत आपल्या क्षमतेप्रमाणे थांबायचं आहे. आसनामध्ये स्थिरता, नॉर्मल ब्रिदिंग, संपूर्ण रक्त चेहऱ्याकडे, डोळ्याच्या सर्व स्नायूंच्याकडे रक्त पुरवठा होतोय. सावकाश विश्राम. याच्यामध्येच हलासन पण करू शकतोय आपण. सरळ वरती गेलोय, सरळ पाय खाली आणायचे, पोटात खेचा म्हणजे जाईल पाठीमागं. गुडघ्यामध्ये असं नको, असं करा. विश्राम. सावकाश श्वास सोडत खाली. सर्वांगासन झालं, हलासन झालं. त्याच्यानंतर पुढचं आसन आहे शीर्षासन. तुम्हाला जमत नसेल तर भिंतीचा आधार घेऊन हे शीर्षासन आपण करू शकतोय. साईड पोजच दाखवतोय मी याची पण. दोन्ही हात इथं डोक्याला आधार, नजर एका पॉइंटला स्थिर करा. रक्तपुरवठा डोळ्यांच्याकडे, डोळ्यांच्या स्नायूंना, त्याचबरोबर डोक्यासाठी, मेंदूसाठी. खूप वेळ ठेवलं तर डोळे लाल होतात आपले. दहा, वीस किंवा तीस सेकंदापर्यंत थांबू शकतोय आपल्या क्षमतेप्रमाणे आणि वेळेप्रमाणे. सावकाश खाली यायचं आहे. विश्राम. पुढचं आसन आहे पादहस्तासन.
दाखवा. दोन्ही पायामध्ये जवळ घ्या, टाचेला टाच, अंगठ्याला अंगठा जुळलेला. हात वरती खेचा ताडासनामध्ये आणि पुढं आणा हात असे पुढच्या बाजूने खेचा, हात सरळ खाली. हे जमत नसेल तर थोडं गुडघ्यामध्ये वाका आणि सरळ साईड पोज दाखवा. या स्थितीमध्ये दहा सेकंद, वीस सेकंद किंवा तीस सेकंद आपल्या क्षमतेप्रमाणे आसन होल्ड करू शकताय. शरीराच्या मर्यादा ओलांडू नका. त्याच्यानंतर शेवटी शवासन करायचं आहे. आसनं करून थोडासा ताण येतो आपल्या शरीरावरती, बॉडीवरती, तो रिलॅक्स करण्यासाठी पाच ते सात मोठे श्वास आणि बॉडी रिलॅक्स. श्वास घेत आणि श्वास सोडणं. हळूच उजव्या कुशीवरती वळून झोपूया, उठून बसूया. त्याच्यानंतर डोळ्याच्या उत्तम आरोग्यासाठी मुद्रा कुठली करायची, तर षण्मुखी मुद्रा सगळ्यांना माहीत आहे. याचा व्हिडिओ मी बनवलेला आहे सेपरेट, तो आपण बघू शकताय. षण्मुखी मुद्रा आपली जी तोंड आहेत सगळी ही ती बंद करणार आहे आपण. कान, नाक हे सगळं, डोळे हे बघा सरळ इथं ठेवलं, इथं ठेवलं, इथं, इथं. श्वास घ्यायचा आहे आतमध्ये आणि गुंजन केलं तरी चालेल, भ्रामरी पण याच्यामध्ये आपण करू शकतोय. आणि डोळ्याला आराम मिळतोय ते फील करायचं आहे. अनेक वेळी दीर्घ श्वास घ्या.
तीन वेळा किंवा पाच वेळा करायचं हे. त्याच्यानंतर प्राणायाम आहे. उष्णतेमुळं पण डोळ्याला खूप त्रास होतो किंवा त्याच्यावर ताण येत असतोय, जळजळ होते डोळ्याची, आणि त्याला थंडावा मिळण्यासाठी त्याच्या नावामध्येच आहे शीतली. तर शीतली केल्यामुळे सुद्धा आपणा आपल्या डोळ्यांना आराम मिळतो. शीतली कशी करायची? श्वास आतमध्ये घ्यायचा आहे आणि सोडायचा आहे. बघा, जिभेचं असे हे पन्हाळी करायचं आहे. श्वास सोडताना सावकाश सोडायचा आहे, घेतानाही सावकाश घ्यायचा आहे. अनेक वेळ करूया. जीभ बाहेर, विश्राम. आणि नाडीशोधन हे सुद्धा सांगितलेलं आहे याच्यासाठी. डाव्या हाताची चिन्मुद्रा, मधली दोन्ही बोटं दोन्ही भुवयांच्या मध्यभागी, अंगठा उजव्या नाकपुडीला आणि डाव्या नाकपुडीला बाकीचं करंगळी आणि बाजूचं बोट स्पर्श करायचा आहे. डाव्या बाजूनं श्वास घ्यायचा नाकपुडीनं आणि उजवीनं सोडायचा आहे. परत बघा, डावी नाकपुडी बंद, उजवी उघडायची आहे, अंगठा उचलायचा आहे आणि श्वास सोडायचा आहे. परत उजवीनच घ्यायचा आहे. उजवी नाकपुडी बंद अंगठ्यानं करूया आणि डावी नाकपुडीचे बोट उचलूया आणि श्वास सोडूया.
उजवीनच घ्यायचा, उजवीनं सोडा, परत उजवीनं घेतला, डावीनं सोडला, विश्राम. काय करायचं आहे, डाव्या नाकपुडीनं श्वास घ्यायचा आहे, उजवीनं सोडायचा आहे, परत उजवीनं घ्यायचा आहे आणि डावीनं सोडायचं आहे. असं पाच, सात किंवा नऊ राऊंड आपण करू शकतोय. काय होणार आहे याच्यामुळे बघा, आपल्या डोळ्यांच्या सर्व पेशी आहेत किंवा स्नायू आहेत, या स्नायूंना या योगासनांचा, या क्रियांचा, प्राणायामाचा फायदा होणार आहे. त्याचबरोबर आपले डोळे निरोगी, स्वच्छ व सुंदर बनणार आहेत. नजर आपली तीक्ष्ण आणि दृष्टी आपली सुधारणार आहे. डोळ्याच्या सर्व विकारावर अत्यंत उपयुक्त चष्मा आपल्याला कधीच लागणार नाहीये. या सगळ्या आसनांचे जर आपण सराव केला, आहाराची काळजी घेतली, मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आपल्याला डोळ्याच्या आजारासाठी आपल्याला ए व्हिटॅमिन आवश्यक आहे. ते कशात मिळते ते पण सांगितलेलं आहे. गाजर, पपई याच्यामध्ये आपल्याला ए व्हिटॅमिन मिळते आणि शेवग्याच्या शेंगामध्ये ए व्हिटॅमिन मिळते. आहाराची काळजी घ्या, स्क्रीन टाईम आपला कमी करा आणि हे जर केलं तर आपल्याला आयुष्यात कधीही चष्मा लागणार नाही. त्यामुळे आपल्या डोळ्याचं आरोग्य सुधारेल. मित्रांनो, अतिशय सुंदर व्हिडिओ बनलेला आहे. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा. ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवणं गरजेचं आहे अशा सर्वांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, शेअर करा. अजूनपर्यंत आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपले काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला विचारा. तोपर्यंत करा योग, रहा निरोग. परत एक वेळ भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद.